वाव, किती सुंदर. कधी काढलंस तू?
काल.
काल मोबाईल घेऊन आला तर ते हेच करत होता काय? सुपर.
ॲनिमी.
गोजो.
ॲनिमे आहे तर ॲनिमे कॅरेक्टर.
कसलं कार्टून?
Anime character.
कसलं?
ॲनिमी.
ॲनिमी.
कॅरेक्टर.
म्हणजे काय?
त्यातला हिरो.
<laughs> ते आणि काय, तूच बघतो बाबा, मी नाही बघत. तुला मागितलेलं आहे स्कूलमध्ये? मग ओके. तर मावशानू, हे बघा. तर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत 6 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि दिवाबत्ती करून घेतली पहिला. स्वामींपाशी एक दिवा आणि इथे बाहेरचा दिवा जो आहे तो या टायमिंगला नाही लावत, कारण खूप लवकर होते. कमीत कमी 7च्या दरम्यान बाहेरचा दिवा लावायचा, म्हणजे जेणेकरून कसं की प्रॉपर आपण म्हणतो ना की लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला. थंडी वाजायला लागलेली आहे म्हणून मी घातलेलं आहे आपलं स्वेटर वगैरे. चिवचा फोन आलेला होता. आता अजिंठा वेरूळ जे आहे ते आज झालं आहे, आता पुढचा पॉईंट कुठला आहे माहीत नाही म्हणाली, पण दिवसातून एक फोन ती तर करत असते किंवा मी तर करत असते. तिचा नाही आला तर मग मी करते, माझा नाही आला तर मग ती करत असते, कारण तिजवळ मोबाईल नाही, पण टीचर जे आहेत ना, टीचरांच्या मोबाईलवरून घेतलं जातं आणि केलं जातं. आता जस्ट थोड्या वेळापूर्वी ना मी एक कमेंट बघितली आजच्या व्हिडिओला, जो मोबाईल घेतलेला आहे ना त्या व्हिडिओला एक कमेंट होती. मला खूप वाईट वाटलं त्या ताईंचं. माझी रेग्युलर ताई आहे जुनी, तर तिचं असं सांगणं होतं की ज्या दिवशी मी चोरीचा व्हिडिओ म्हणजे चोर आलेले होते ना, तो व्हिडिओ मी ज्या दिवशी शेअर केला त्याच दिवशी त्यांच्या गावात 3-4 गाड्या ज्या आहेत त्या चोरीला गेल्या. सोबतच त्या ताईंची जी गाडी आहे, नवीन गाडी होती, गाडी पण चोरीला गेलेली आहे. ती गुरुवारच्या दिवशी असं का झालं ताई, तसं असं ती बोलत होती. एक तिच्या भावना ज्या आहेत त्या व्यक्त करत होती. पण वाईट एवढं वाटलं की एखादी गोष्ट आपण सर्वसामान्य माणूस खूप मेहनतीन खूप कष्टातून घेतो, कारण आपला काय पैसा असा 2 नंबरचा नसतो की इकडून आणलाय तिकडून आणलाय असा नसतो. खूप मेहनत घेतलेला असतो. एक कर्ता पुरुष जो आहे ना तो स्वतःला कधी बघत नाही आहे, तेवढी मेहनत तो घेत असतो फॅमिलीसाठी, आयुष्यामध्ये प्रगती करण्यासाठी. आणि त्यावेळेला अशा काही घटना घडतात किंवा असं काय होतं, आपलं जातं, त्यावेळेला सांगू नका, वाईट खूप वाटतं. कारण मला तो सगळा अनुभव जवळून आहे की एक प्रकारचं ते कोणीतरी हातातून हिसकावून नेल्यागतच असतं. ह्या सगळ्यातून आम्ही गेलेलो आहोत, आम्हाला सगळं माहीत आहे. कारण माझाच मोबाईल, आमचाच कुलदैवत, यूट्यूबच्या आधीची गोष्ट आहे, आमचंच कुलदैवत, आम्ही पाया पडायला लागल्या देवाच्या, त्यावेळेला तो पहिला मोबाईल आमच्या आयुष्यात आलेला होता, जो त्याची किंमत होती 10,000 रुपये. कधी आधीचं घर आहे ना, त्या आधीच्या घरात राहायला गेल्या गेल्यास तुमच्या दादानी, आता घर म्हणजे कामापुरतं आपलं घर झालेलं आहे, तर एक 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 वस्तू आम्ही असंच घेत होतो बजाज फायनान्सवरती. तर त्यावेळेला तो मोबाईल घेतलेला होता 10,000चा. मग तो मोबाईल जो आहे तो तुमच्या दादानी, कारण दिवसभर जसं मी म्हटलं की कामावर त्यांच्या चालत नाही, त्यामुळे ते साधा घेऊन गेले आणि तो मोबाईल जो होता तो माझ्याजवळ घरी ठेवत होते. आणि ज्या वेळेला आम्ही देवदर्शनाला गेलो ना त्यावेळेला तो मोबाईल माझ्या पर्समध्येच होता. मी आणि थोडीशी फॅमिली होती, थोडंसं सेल्फी एक घेतली तिथं.
जी रांग असते ना देवदर्शनाची, त्या रांगेत उभी होतो आणि फोटो काढायचा म्हणून एक सेल्फी घेतली. सेल्फी घेऊन पर्समध्ये ठेवली. ती पर्स अशी होती की जिला म्हणजे एकच कप्पा होता. मी ते शेअर केलेलं आहे बघा जुन्या व्हिडिओमध्ये. तर त्या पर्सचं माझा एक प्रॉब्लेम आहे की मी पर्स ना या साईडला अडकवते, उजव्या साईडला, डाव्या साईडला असते. ज्यावेळेला तुम्ही पर्स डाव्या साईडला अडकवता ना, त्यावेळेला ती चेन जी असते ना ती पुढे येते आणि ह्या साईडला जेव्हा तुम्ही अडकवता ती चेन मागं जाते. आणि पाठीमागच्या साईडनं कोणीतरी लक्ष देऊनच ते केलेलं होतं, कारण त्या रांगेमध्येच कोणीतरी असं होतं की माझ्या पाठीमागं की ज्यानं मोबाईल ठेवलेला बघितलं होतं, सगळं बघितलेलं होतं. आणि त्याच वेळेला ज्यावेळेला मी समोर दर्शन घेत होते ना पुढं आल्यानंतर, तर मागून चेन सारून गर्दीमध्ये एकदम अशी खेचाखेची भरपूर झाली आणि त्यातून हात घालून माझा तो 10,000चा मोबाईल नेण्यात आला. तो मोबाईलसुद्धा 10,000चा होता, कारण तो आमच्यासाठी खूप हे होता, कारण नुकतंच आम्ही कर्जातून बाहेर पडून नुकतंच ते घर बांधून एक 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 करत होतो. सुरुवातीचा काळ होता. त्यावेळेला मी प्रचंड रडले होते. मी पण असेच म्हणत होते की देवाच्या दारात ज्या कुलदैवताचं आम्ही एवढं करतो, जिथं आम्ही 1 रुपयाचं कोणाचं खाल्लं नाही, खूप कष्टातून, कारण तुमच्या दादाचं कष्ट त्यावेळेला भयंकर होतं, तर असं का झालं, असं का झालं, मी असंच म्हणत होते. तुमच्या दादा समजावलं मला, थोडंसं हे केलं, जाऊ दे, हा गेला तर जाऊ दे, मी तुला दुसरा घेऊन देतो. त्याच संध्याकाळी ज्यावेळेला आम्ही घरी आलो त्याच संध्याकाळी कार्डावरती जाऊन मला दुसरा 25,000चा मोबाईल घेण्यात आला. कारण परिस्थिती त्यावेळेला चांगली होती, सगळं चांगलं होतं देवाच्या कृपेने. पण म्हणतात ना की कुठेतरी मनामध्ये माझ्या ते होतं की आम्ही असं कोणाचं काय केलं होतं की माझा गेला, माझा गेला, माझा गेला म्हणून मी रडतच होते. योगायोगाने सांगायचं झालं तर काही दिवसातच खूप चांगलं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, की असं कॉन्ट्रॅक्ट होतं ना की ज्याची अपेक्षा मला नव्हती. आणि जे म्हणतात आपण गेलेलं जे असतं ते पण मिळालं, सगळंच मिळालं. तसंच मी तुम्हाला सांगेन की कधीही तुमच्या आयुष्यात अशी काही गोष्ट होते, कधी तुमचं जातं येतं काहीही होऊ दे, त्यावेळेला एक लक्षात ठेवा, हातचं गेलेलं आहे जाऊ दे, तुमचं कष्ट असतं, तुमचं मेहनत असतं, तुमचं चांगलं कर्म असतं, ते तुमचं कधीच वाया जाऊ देत नाही. त्यावेळेला ती गोष्ट जाऊ दे, पण तुम्हाला त्याच्या दुपटीनं तिपटीनं रिटर्न मिळतं. हा तुमच्या ताईचा अनुभव आहे की कधीही असू दे, कुठेही असू दे, काहीही जाऊ दे, तेवढंच तुम्हाला पुन्हा रिटर्न मिळणार म्हणजे मिळणार. ज्या ताईंची आज गाडी गेलेली आहे किंवा ज्यांचं कुणाचं असे वाईट अनुभव आहे त्यांच्या आयुष्यात एक सांगेन की आपल्या कष्टाचं असतं, भलेही तात्पुरतं जाऊ दे, ते कष्ट तुम्हाला परमेश्वर व्याजासकट रिटर्न म्हणजे रिटर्न देत असतो. फक्त वेळ आणि धैर्य ठेवायला शिका. धैर्य खूप गरजेचं आहे. ज्यावेळेला आम्ही लॉसमध्ये होतो ना त्यावेळेला आम्ही असं विचार करतो यार आम्ही कुणाचं खाल्लं होतं, आमचं एवढं जातं आहे, कारण व्याज 15-15% व्याजाचे पैसे भरत होतो. त्यावेळेला मनामध्ये असंच यायचं, मला बोलणारे पण असेच बोलायचे की तू कुणाचं कधी व्याज घेतलं पण नाही, कोणाला 1 रुपया व्याजानं दिलेला नाही आणि तुला आज भरावं लागतंय, तुला हे करावं लागतंय. पण त्यावेळेला एक मनामध्ये कोपरा असाच होता की ठीक आहे, आज वेळ अशी आहे, पण हेच सगळं जे आहे ते मिळणार आहे. आणि आत्ता तुरतचाच हे अनुभव आहेत सगळे की देवाने जिथं मेहनत घेतली, कोणी मेहनत फुकट घेतली असेल, कोणी 4 पैसे घेतले असेल, सगळं जैसे थे जेवढं होतं तेवढं आम्हाला दिलेलं आहे, देत आहे, देत राहणार आहे.
तुमच्या कर्मावर आणि तुमच्या नशिबावर कायम विश्वास ठेवायला शिका, तुमच्या परमेश्वरावर विश्वास ठेवायला शिका. तात्पुरत्या काही गोष्टीने तुम्ही हतबल होऊ नका, नाराज होऊ नका. जसं तुम्ही म्हणता की गुरुवारचं असं का झालं, तसंच देवाच्या समोर झालं होतं हे. पण त्याच देवाने खूप मोठी ताकद दिली, त्याच देवाने खूप गोष्टी ज्या आहेत त्या मनाजोग्या घडवून दिल्या. पण काही गोष्टी अशा होतात त्याला दुर्लक्ष करून आयुष्यामध्ये पुन्हा नव्या उमेदीने चालायला शिका. हेच बोलत नाही, हे छोटा असू दे मोठा असू दे, म्हणजे कोणाच्या आयुष्यात असे कुठलेही अनुभव असू दे, त्यांना एक सांगेन, हार मानू नका, चालत राहा, फक्त तुम्ही पॉझिटिव्ह राहा. रडत बसणं, टेन्शन घेणं, ह्या त्या गोष्टीत मला माहीत आहे ते गेल्यानंतर काय अवस्था असते. जसं मी आधी पण म्हटलं की कष्टाने कमवलेलं असतं, त्याच्यासाठी रक्त आटलेलं असतं, पण तुमचं मेहनत, तुमची कष्ट कधीच वाया जाणार नाही. गेली 10 वर्ष ज्या स्वामीजींशी आम्ही जोडलेलं आहोत, ज्यांनी आपल्या घराची पूजा घातली किंवा सगळं जे काही केलं ना ते त्यांनी केलं, ते आलेले होते. त्यांच्यासाठी चहा वगैरे ठेवला. तुमचे दादा बाहेर गेलेले होते. त्या स्वामीजींचा नंबर बऱ्याच जणी मागतात, कारण आता जसं मार्गशीर्ष होता त्यामुळे पूजा वगैरे किंवा लग्न वगैरे याच्यासाठी मागतात ना, तर मी पुढे जाऊन देत आहे. कसल्या काळ्या मट्ट्या येते, किती घाण.
मग त्याला घ्या घेतल्या म्हणल्यावर.
बाहेरच राहू दे बाई, इथनंच धुवून घ्यायला येईल.
इथं नका वर जाऊन.
टेरेसला धुया काय? एवढ्या बादल्या आयसूला काय कळलं मग काय? कितीला बसली बादली रे?
एक रुपये.
1 रुपयाला? 1 रुपयाला भंगार तर येतं का बाबा? हात लावू नको घाण.
मामा किती बादल्या?
ओ मामा, कितीला आहे बादली आहे? 40 रुपयाला? महाग लागल्या. भंगारमधल्या बादल्या त्या.
मग भंगारमध्ये
10-20 रुपये ठीक आहे हो. किती आणल्या तुम्ही?
13.
13 बादल्या. हे आहेत आमचे स्वामीजी. तुमचा नंबर आता सांगा.
माझं नाव राजू स्वामी.
हां.
माझा मोबाईल नंबर 7058165015.
ओके. आणि तुम्हाला फोन कुठल्या टायमिंगमध्ये करायचा?
शक्यतो सायंकाळी 9 नंतर.
9 नंतर फोन करायचा किंवा मेसेज टाकून ठेवला तर तुम्ही रिप्लाय देताय?
तरी चालतंय, 9 नंतर मी रिप्लाय देतोय. 9 साडेनऊ नंतर मी जरा फ्री असतोय.
ओके. आणि मग फोनवरती जर तुम्ही मार्गदर्शन केलं तर तुमची फीज पण सांगा, म्हणजे जेणेकरून कसं की कोणाला असं हे नको.
हा, 151 रुपये.
करू शकता.
हा.
ओके. संध्याकाळच्या जेवणाला मी बनवणार होते बीन्स. बीन्स जे आहे ज्या दिवशी आणलं त्याच दिवशी त्याचा शेंडा आणि बुडका कट करून त्यात किडकं वगैरे दिसतं ते करून व्यवस्थित नीट करून मी ठेवलेलं होतं. लगेच मी फूड प्रोसेसरमध्ये कट केलं. किती छान होते बघा बीन्स. आणि हो, ज्यांनी ज्यांनी मला वांगाच्या क्रीमचा ताईचा नंबर मागितलेला होता तो स्क्रीनवरती इथं नंबर आहे. धनलक्ष्मी कुंचन ज्या ताईंचा नंबर आहे, सोबत मामांचे मसाले, म्हणजे जे जे तुम्ही नंबर मागितले होते ते इथं मी सगळे स्क्रीनवरती देत आहे. स्क्रीनशॉट काढून तुमच्याकडे ठेवा. ज्यांना श्रीयंत्र घ्यायचं आहे, ज्यांना देवधर्मासंदर्भात कुठलंही घ्यायचं असेल ते साहित्य तुम्ही स्वामीजींना फोन करून मागवू शकता. आपल्या जे कच्छक मेरू श्रीयंत्र जे घेतलेलं आहे मी त्यांच्याकडूनच घेतलेलं आहे, पण त्याला बरीच वर्ष झाली, आता माहीत नाही मला कसं आहे काय आहे. तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता. तुम्हाला जिथं परवडेल, जिथं योग्य वाटेल तिथे तुम्ही घेऊ शकता. आणि शक्यतो घेताना पंचधातूचंच घ्या, म्हणजे पंचधातूला जेवढं मान आहे तेवढं मी सांगते. भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या, गोकर्णाचं झाड घेऊन ये, घेऊन ये, वेल घेऊन ये. तर तुमच्या दादाच्या डोक्यात तेच होतं, म्हणून त्याने काय केलं, आर्यनला घेतलं आणि आले, कारण मला वेळ नव्हता तेवढा यायला, बाहेर पडायला, म्हणून आर्यन आलेला होता. तर इथं झाड तर मिळालंच, पण आता नवीन मार्केटमध्ये ना ते आम्हाला दिसलं, म्हणजे तुमच्या दादाला दिसलं. तुमच्या दादाने मला फोटो पाठवले, दिसायला तर छान दिसलं, म्हणजे ते फूल आल्यानंतर ना ते झाड छान दिसतं. आता हे समोर बघू शकता. आणि नवीन घेतलेल्या मोबाईलनं मी ते पूर्णपणे शूट केले, तुम्हाला पुढे जाऊन बघायला मिळेल. तर हे जे फूल आहे ना, हे फूल जसं सूर्यफुलाचं फूल असतं ना तसं दिसतं. आपण जे बुफे वगैरे जे देतो बघा, गुलदस्ता वगैरे, त्याच्यामध्ये ना ही फुलं असतात.
একবারে কলিগুলাতে আছে, কলিগুলাতে
নিচের দিকে একবার তাহলে উপর দিকে বাঁধবে, নিচের থেকে হাতটা নিয়ে উপরে বাঁধবে। হ্যাঁ, হাতটা বাঁধবে, তাহলে টপ, তাহলে उसमें उस दिन कितना लेके गया था?
ते घरी घेऊन आलते तोपर्यंत मी झाडांना दुपारचं पाणी घातलं आणि ती झाडं पण थोडीशी ओली करून घेतली, कारण आता सध्या बघा थोडंसं उन्हाचं हे सुरू आहे, त्यामुळे झाडांना शक्यतो दुपारचं हलकंसं का होईना पाण्याचा शिंपडा हा गरजेचा आहे. हे टायमिंग होतं संध्याकाळचं, जेवायचं सोडलं, सगळं सोडलं आणि ते लागलेले झाडांच्या मागं. जे काही झाडं आणलेले आहेत याच्यामध्ये आणि पुन्हा ते शेवंती, गलाडा हेच आणलेलं आहे. आणि ह्या वेळेचा शेवंतीचा अनुभव खूप छान आला ताईनो. जसं मी आधीचा पण तुम्हाला शेअर केला की मला तर काय बरोबर वाटलं नाही, पण ह्या वेळचे शेवंतीना फुलावर फुलं देत आहे, फास्टपणे त्याला कळ्या येत आहेत, तेवढीच फुलं पण मिळतात, पुन्हा नवीन कळी येत आहे. असो कसं असताना थोडंसं आपल्याला ते मुरावं लागतं, थोडंसं ते त्याच्या बाबतीत जाणून घ्यावं लागतं, हळूहळू होत जातं. आणि ही फुलं रात्रीच्या वेळेला मी नवीन जो मोबाईल घेतलेला आहे ना त्यानं मी हे शूट केलेलं आहे, तुम्हाला दाखवत आहे प्रॉपर. एवढी सुंदर फुलं आहेत, एक फूल जर देवाला घातलं तर कमीत कमी 2-3 देव कवर होतात, एवढ्या छान फुलं आहेत. पण आता ह्याचा अनुभव बघूया आपण. दिसताना जर म्हणजे फूल असेल तर ते झाड सुंदर दिसणार, फूल जर तुम्ही तोडून घेतलं तर ते पात्राची भाजी कशी असते ना तशा पद्धतीने हे झाड दिसतंय. बाकी आता हे कशात लावायचं, याची काळजी कशी घ्यायची अजून मला तरी काही माहीत नाही. जेव्हा कळेल तुमच्या दादांकडून त्यावेळेला मी तुम्हाला जरूर सांगेन. पण मला खूप आवडलं, तुम्हाला जर हे कुठं मिळालं घेऊन या. राहिली गोष्ट आपल्या गुलाब, तर गुलाब दिवसेंदिवस जास्त प्रमाणात आपल्याला कळ्या देत आहे, जास्त प्रमाणात फुलं देत आहे. मी जसे 2 खतं सांगितले, एक गांडूळ खत आणि एक शेतकरी संघामध्येच खत मिळतो, जसं 50 रुपयाला 15 किलो, हे 2च खतं आपण वापरलेलं आहेत. याच्या व्यतिरिक्त या झाडांना काहीही वापरलेलं नाही.
योग्य जागी ठेवणं म्हणजे ऊन जे आहे ते योग्य थोडंसं बघा, असं असतं ना की पाण्याचं प्रमाण. आता काही झाडं असतात त्यांना किती पण घाला, काय घाला, काही फरक पडत नसतो. पण काही झाडं जी असतात त्यांना खूप लिमिट लागतं, खूप जपून त्यांना हे करावं लागतं. असो, माझं सगळ्यात मोठं हे होतं, मला बाकीचं काय नको, मला फुलं पाहिजे ती, ते सगळं व्यवस्थित छान होत आहे. आणि कमळ, जे कमळ हातातनं गेलं, हे गेलं, ते गेलं, तुमच्या दादाला थोडंसं मी ओरडलेले, असं केलं, पण तुमच्या दादानीच पुन्हा तुमच्या भरपूर साऱ्या कमेंटचा आधार घेऊन त्यांनी व्यवस्थित असं आणलेलं आहे. आता हे आपलं कमळ इथंपर्यंत आलेलं आहे. असो, हा दिवस आहे दुसरा दिवस. 2-3 दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. गाजरं परवाची जी आणलेली होती ना ती ठेवून होती तशीच फ्रीजमध्ये, त्याची पूर्ण सालं काढून घेतली आणि बारीक करून घेतलेलं आहे. अगदी आपण मोतीचूर म्हणतो ना, मोतीचूरचा लाडूचा कसं बारीक असते ना, तशा पद्धतीने फूड प्रोसेसरमध्ये झालेलं होतं. त्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. आता चवीनुसार साखर घालणार आहे आणि वेलची घातलेली आहे. साधा सिंपल, कुठं कुकरला लावलेलं नाही, काही नाही आहे. आपला गाजराचा हलवा जो आहे तो मी बनवून घेतलेला आहे. बऱ्याच वेळेला कमेंट असतात की पहिली कमेंट, ताई तुम्ही नॉनव्हेज खात नाही का, तुमच्यात एक पण रेसिपी दिसत नाही. आणि दुसरं म्हणजे काय तर ताई तुझं बजेट शेअर कर ना गं. तर हे बघा, त्या घरातल्यापेक्षा ह्या घरात थोडंसं बजेट जास्तच झालं आहे. कसं तिथं आता आम्हाला लाईट बिल जे येत होते ते जास्तीत जास्त 1500पर्यंत, जास्तीत जास्त म्हणते, पण इथं जर बघायला गेलं तर कमीत कमी 3000पर्यंत येतं लाईट बिल. कारण जसं सगळंच वाढलेलं आहे, घर मोठं झालेलं आहे, तसं सगळ्याच गोष्टी आहेत. तिथं कसं आहे, एकच हॉल होता, त्याच्यात खाणं पिणं झोपणं जे काय असेल ते, त्यामुळे एक बल लावला विषय संपला. इथं तसं नाही आहे, त्यामुळे तिथं वाढलं. बाकी पाण्याचं जर आमचं बघायला गेलं तर पाणी आम्हाला महानगरपालिकेचं जे बिल आहे, पाणी भरा न भरा तसंच ठेवा, 200 रुपये. आणि बाकी आपला बोर वगैरे आहे, त्यामुळं जर तसं बघायला गेलं तर आमच्या बजेटमध्ये असा काही फार मोठा बदल नाही झाला. जसं तुम्ही बघताय, जे मला सुरुवातीपासून बघतात, हां, घर झाल्यापासून घरासाठी आम्ही जे काही करेल तो काय आमचा खर्च नाही आहे. तर ते एक आपलं म्हणतात ना की एक आपली हौस आहे किंवा पुढची इन्व्हेस्टमेंट आहे किंवा एक हे आहे की बाबा जे सर्वजण करतात ते करतो. पण जर महिन्याचं जर बघायला गेलं तर बघा, आता मी कोणाचं खाणंपिणं काढत नाही ना, मी कोणाला उद्देशून किंवा मी कोणाला चुकीचं आहे म्हणून बोलत नाही, मी फक्त आमचं सांगते. आमचं जर बघायला गेलं तर तुम्ही बघताय ना आमचं कुठे हिंडणं असतंय, फिरणं असतंय ना काही असते. आम्हाला वर्ष झालं त्या घरात असताना आम्ही पिक्चरला गेलेलो आहे, त्याच्यावर आत्तापर्यंत थिएटरचं तोंड बघितलेलं. बऱ्याच जणांचे आठवड्याचे महिन्याचे प्लॅन असतात की आम्ही ह्या आठवड्यात इथं जाणार, तिथं जाणार किंवा बाहेर फिरणार हिंडणार, काय लाईफ एन्जॉयमेंट जे असतात ते बऱ्याच जणांचं असतं. तसं आमचं काय नाही आहे, त्यामुळे आमचा तो खर्च जो आहे ना तिथं अजिबात होत नाही. दुसरी गोष्ट, नॉनव्हेज ठराविक जणांच्यात आठवड्यातून 2 दिवस ठरलेले असतात, ते नॉर्मल आहे, भरपूर साऱ्या घरात नाही असतं, 2 दिवस ठरलेले असतात. त्या आठवड्याच्या 2 दिवसामध्ये जर नॉनव्हेजचं जर तुम्ही बघायला गेलं, चिकन मटन जे रेट असतील त्याच्यामध्ये बघायला गेलं तर तो पैसा जर तुम्ही महिन्याचा काउंट केला तर किती होतो, तर तो जो आहे तो पण आमचाही वाचतो. म्हणजे काय आहे तर खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आमच्या रेग्युलरमध्ये एक सर्वसामान्याचं जसं बजेट आहे तसंच आहे. हां, पण जसं मी म्हटलं की घर झाल्यापासून बऱ्याचशा गोष्टी आम्ही करत चाललेलो आहोत. बऱ्याचशा गोष्टी ती आपण इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा एक स्वतःची हौस म्हणा किंवा एक आपली प्रगती म्हणा, ते सोडलं तर बाकीचं माझं महिन्याचं बजेट जे सर्वसामान्यांचं आहे, दूध, पाणी, लाईट, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तसंच आहे. बाकी तुमच्या दादाला मित्र आहेत, पण एकदाही कुठलीही एकही पार्टी नाही आहे की जी तुमच्या दादाने दिलेली आहे किंवा एकही पार्टी नाही आहे की जी तुमच्या दादाने दुसऱ्याची घेतलेली आहे. हां, गेले असतील कॉमन एखादी जशा कंपनीच्या वगैरे अशा असतील तर, अन्यथा मग आमच्या फॅमिलीला सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं असेल, कोणाचा बड्डे, वाढदिवस असं. त्याच्या व्यतिरिक्त आमचा कुठलाही खर्च नाही ना. मी माझ्या कुठले बाबा मित्रमैत्रिणी आहेत, मी जाते येते वगैरे असं नाही आहे. राहिली गोष्ट मुलांचं, तर मुलांचं फक्त शनिवारचे माझ्याकडून 10 रुपये जातात, बाकी त्यांचा इतर कुठलाही रेग्युलर काही नाही आहे. ह्या सगळ्यामुळं बजेट जर बघायला गेलं तर सर्वसामान्य कुटुंबातलं जे बजेट असतं तेच बजेट आहे. फक्त हे घराचा जो घरासाठी जे आम्ही काय करतो ना ते सोडून जर बघायला गेलं तर ते बजेट आहे. पण जर तुम्हाला तसं हवं असेल तर मी एखाद्या व्हिडिओमध्ये प्रॉपर जे बजेट आहे ते नक्की देईन. वीरू, चला या बाबू. काय असेल यांना यांच्या संग खेळतात हे? ए वीरू चल, हे बघ.